PRCS Airewadi संघ आपण आपला अतिरिक्त खेळाडू कॉमेंट्री बॉक्समध्ये पाठवा, विनंती आहे. PRCS Airewadi. पहिलाच बॉल बॅटचं एज लागले, दरम्यान रिजनमध्ये बॉल ट्रॅव्हल झालाय. आनंद आहेत बॉलिंग ट्रॅकवरती. पहिल्या बॉलवरती मिळेल एकेरी धाव. नंदकुमार एका धावेसोबत मार्क ऑफ झालेत. आनंदा मुंबई पोलीस दलामध्ये कार्यरत आहेत. सध्या बॉलिंग ट्रॅकवरती आपण त्यांना पाहतोय. पुढचा बॉल आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न केलाय. बॅट आणि बॉलमध्ये संपर्क नाहीये. हा बॉल डॉट असेल. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज आहेत पुढचा बॉल टाकण्यासाठी. Right arm over the wicket, बॅकफुटला गेलेत. बॉलर बॅक ड्राईव्ह, एक धाव प्राप्त होईल. एका धावेने धावफलक पुढे जाईल. दोन्ही बॅटर आता मार्क ऑफ झालेत. एका एका धावेसोबत दोन धावा धावफलकावरती आहेत. षटक क्रमांक 1 मार्गस्थ आहे. गोलंदाजी ट्रॅकवरती आनंदा, धावफलकावरती धावा आहेत 2. इथे मात्र आणखी एक बॉल डॉट. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते आनंद यांच्या माध्यमातून. चांगली लाईन आणि लेंथ, अचूक टप्पा. इथे मात्र 2 बॉल डॉट आले, 2 सिंगल आल्यात. एकूण 2 धावा धावफलकावरती आहेत. आनंदा बॉलिंग ट्रॅकवरती. यावेळेस मात्र बॅकफुटला जात पुल करण्याचा प्रयत्न केलाय. बॅट आणि बॉलमध्ये संपर्क नाहीये. आणखी एक बॉल डॉट. चांगली गोलंदाजी आनंद यांच्या माध्यमातून पाहायला मिळाली आहे. 2 धावा धावफलकावरती. पिंटू दादा 11 करंजोशी आणि त्यांच्या विरोधामध्ये PRCS Airewadi अशी मॅच तुम्ही पाहताय. बॉलिंग ट्रॅकवरती आनंदा, धावफलकावरती धावा आहे 2.
ज्यावेळेस आपण पाहतोय पॉईंट क्षेत्रामध्ये बॉलला खेळत एक धाव पूर्ण झाली आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न झाला नाहीये, एकच धाव प्राप्त होईल, एका धावेने धावफलक पुढे जाईल. 3 धावा धावफलकावरती आहेत. षटक क्रमांक 1चा खेळ पूर्ण झाला, 3 धावा धावफलकावरती. सुरुवात खूप चांगली पाहायला मिळाली आहे. गोलंदाजी करणारी टीम अर्थात पिंटू दादा 11 करंजोशी या संघासाठी चांगली सुरुवात झाली आहे. पहिल्या षटकामध्ये केवळ 3 धावा आल्यात. संतोष बॉलिंग ट्रॅकवरती दाखल झालेत. दुसऱ्या षटकासाठी 3 धावा धावफलकावरती आहेत. फुलटॉस बॉल आणि त्याला मात्र पाठवले लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये. कमालीचं टायमिंग आपण पाहतोय. डीप जरूर होत होता त्यांच्या दिशेने, परंतु चांगला फटका आपण पाहतोय. नंदकुमार बारसकर यांच्या बॅटमधून षटकार आला आणि षटकाराची आवश्यकता होती त्यांच्या टीमला. 6 धावेनी धावफलक पुढे जाईल. 9 धावा धावफलकावरती आहेत. 9 runs on this score card. 9 धावा धावफलकावरती. जबरदस्त टायमिंग आपण पाहिलं. संतोष यांच्यावरती पहिल्याच बॉलवरती आक्रमण केलंय. 9 धावा एकूण धावफलकावरती आहेत. 9 runs on this score card. 9 धावा धावफलकावरती. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज आहेत. यावेळेस हवेमध्ये बॉल, एका धावेचा प्रयत्न आहे, एक धाव प्राप्त होईल. दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न झालाय आणि एकच धाव या ठिकाणी प्राप्त होईल. कोण धावबाद झाले हा प्रश्न महत्वाचा आहे आणि क्रॉसिंग झाली नव्हती ते सांगतायत पंच. तिसऱ्या पंचांकडे निर्णय सोपवला गेलाय. क्रॉस झाले होते की नाही, बेल्स कधी रिमूव्ह झाल्यात हे पाहिलं जाईल. तिसरे पंच चेक करतील. टीव्ही अंपायरकडे हा निर्णय सोपवला गेलाय, चेक केलं जाईल. नंदकुमार बारसकर धावबाद झालेत. क्रॉसिंग झाले नव्हते त्याच्यापूर्वीच आपण पाहिलं बेल्स तिथे ब्रेक झाल्या होत्या.
10 धावा धावफलकावरती आहेत. 10 runs on this scorecard. 10 धावा धावफलकावरती. नवीन फलंदाज विशाल मैदानावरती दाखल झालेले आहेत. डॉट बॉल इथे तुम्हाला पाहायला मिळेल. 10 धावा धावफलकावरती आहेत. 10 runs on this scorecard. 10 धावा धावफलकावरती. व्हाईट बॉल, अवांतर धाव प्राप्त होईल. अवांतर धावेने धावफलक पुढे जाईल. 11 धावा धावफलकावरती आहेत. 11 runs on this scorecard. 11 धावा धावफलकावरती. आणखीन एक बॉल डॉट. आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न करतायत वारंवार, तिथे मात्र डॉट बॉल तुम्हाला पाहायला मिळतील. संतोष बॉलिंग ट्रॅकवरती आहेत. धावफलकावरती धावा आहेत 11. ऑफ स्टंपच्या बाहेरचा हा बॉल होता. फलंदाजाने चेस जरूर केलाय. आणखी एक बॉल डॉट. पहिल्या बॉलवरती षटकार आल्यानंतर मात्र गोलंदाजाने चांगलं पुनरागमन केलंय. खूप चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली आहे. धावफलकावरती धावा आहेत 11. व्हाईट बॉल, त्या माध्यमातून अवांतर धाव प्राप्त होईल. अवांतर धावेने धावफलक पुढे जाईल. 12 धावा धावफलकावरती. त्यासोबत 1 फॉर the ओव्हरचा कॉल देखील पंचांनी केलाय. 12 धावा धावफलकावरती आहे. 12 रन on the scorecard. यावेळेस मात्र आडव्या बॅटने प्रहार केला. हवेत बॉल उंच गेलाय. क्षेत्ररक्षक आहेत त्या दिशेने. एक धाव पूर्ण झाली. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. 2 धावा या ठिकाणी पूर्ण होतील. तिसऱ्या धावेचा देखील प्रयत्न आहे. धावबाद झाले नाहीये. 3 धावा या ठिकाणी पूर्ण झाल्यात आणि 3 धावांच्या सहाय्याने धावफलक पुढे जाईल. 15 धावा धावफलकावरती आहेत. 15 runs on the scorecard. 15 धावा धावफलकावरती. 15 धावा धावफलकावरती एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. 15 loss of the 1 wicket.
JSCC Manjare आणि अभिजित स्पोर्टिंग परळे निनाई दोन्ही संघाचे संघनायक आपण टॉससाठी या विनंती आहे. JSCC Manjare आणि अभिजित स्पोर्ट परळ निनाई आपण टॉससाठी या विनंती आहे. गोलंदाज विनोद बॉलिंग ट्रॅकवरती. आणखी एक बॉल डॉट. खूप कमालीची गोलंदाजी पाहायला मिळाली आहे. पिंटू दादा 11 करंजोशी संघाची खूप चांगली गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळाली आहे. पहिला बॉल डॉट आलाय. यावेळेस मात्र स्टंप आउट झालेत फलंदाज प्रणील. विकेट आली आहे आणि फलंदाज बाद. प्रणील या ठिकाणी स्टम्पिंग आउट झालेत. नवीन फलंदाज आकाश मैदानावरती दाखल होत आहेत. आकाश या ठिकाणी दाखल झालेत मैदानावरती क्रमांक 4 वरती. गोलंदाज नंदकुमार बॉलिंग ट्रॅकवरती आहेत. नंदकुमार बॉलिंग ट्रॅकवरती. गोलंदाज नंदकुमार बॉलिंग ट्रॅकवरती आहेत.
गोलंदाज नंदकुमार बॉलिंग ट्रॅकवरती. फुलर लेनचा बॉल समोर दिशेने खेळलेत. एक धाव पूर्ण होईल, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. 2 धावा या ठिकाणी प्राप्त होतील आणि 2 धावांच्या साह्याने धावफलक पुढे जाईल. 27 धावा धावफलकावरती, 27. यावेळेस फुलटॉस बॉल आहे. बॉलर बॅक ड्राईव्ह, इथे देखील धावबादची संधी आणि फलंदाज धावबाद होतील. विकेट आली धावबाद स्वरूपामध्ये. JSCC Manjare संघाने टॉस जिंकलेला आहे. निर्णय आपण सांगा, विनंती आहे. पुढचा बॉल फुलर लेनचा बॉल होता, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केलाय. बॅट आणि बॉलमध्ये संपर्क झाला नाही. आणखी एक बॉल डॉट, आणखी एक बॉल डॉट आलाय. यावेळेस व्हाईट बॉल, अवांतर धाव प्राप्त होईल. अवांतर धावेने धावफलक पुढे जाईल. 28 धावा धावफलकावरती आहे. 28 runs on this score card. 28 धावा धावफलकावरती. अंतिम षटक खेळाच्या पूर्वार्धामधलं चालू आहे. 28 धावा धावफलकावरती आहेत. आणखी एक बॉल डॉट. यावेळेस देखील फटका चांगला आहे. डीपमध्ये प्रोटेक्शन आहे. एक धाव पूर्ण होईल, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. 2 धावेंचा प्रयत्न झालाय आणि 2 धावा अगदी सहज पूर्ण होतील. 2 धावांच्या साह्याने धावफलक पुढे जाईल. 30 धावा धावफलकावरती आहे. 30 runs on this score card. शेवटचा एक बॉल शिल्लक आहे या खेळाच्या पूर्वार्धामधला.
यावेळेस आणखी एक बॉल डॉट आलाय आणि 31 धावांचं लक्ष असेल. 31 is the target. Pintu Dada 11 Karanjoshi संघासमोर 31 धावांचं लक्ष ठेवलं गेलं. निर्धारित 4 षटकांमध्ये 31 धावा त्यांना या ठिकाणी बनवायच्यात. तर आपण पुन्हा एकदा पुढील समालोचनासाठी नितेश सर यांच्याकडे जाणार आहोत. धन्यवाद.
धन्यवाद तुषार सर. चला दोन्ही संघांना विनंती असेल सामने थोडं स्पीडअप करायचे आहेत. थोडंसं वेळेचं बंधन असल्यामुळे आपल्याला सामने लवकरात लवकर चालू करायचे आहेत. चला दोन्ही संघांना विनंती असेल सामने थोडे स्पीडअप करायचे आहेत. करंजोशी संघ आपले आपण फलंदाज पाठवायचे आहेत आणि बुरंबाळ संघाला विनंती असेल आपली क्षेत्ररक्षण आपण सजवून घ्यायचं आहे. 24 चेंडू 31 धावांचा मापक असं आव्हान करंजोशी संघासमोर असेल. करंजोशीकडून संतोष मगदुम आणि नंदकुमार ही जोडी आपल्याला पाहायला मिळेल. दोन्ही साईडला नंदकुमार आपल्याला इन ॲक्शन पाहायला मिळतील. एक साईडला VRCS Burbal या संघातून तर एक साईडला पिंटू 11 करंजोशी संघातून.
स्ट्रायकिंग एंडला असतील ते संतोष आणि नॉन स्ट्राईक एंडला नंदकुमार आणि बॉलिंग एंडने सुद्धा नंदकुमार बारसकर आपल्याला इन ऍक्शन पाहायला मिळतील. 24 चेंडू 31 धावांचं माफक असं आव्हान करंजोशी संघासमोर. पण आपण सकाळपासून पाहतोय की मापक आणि असे छोटे जी धावसंख्या आहे तीच करताना संघांना आपल्या थोडंसं अवघड जात आहे, कारण की थोडंसं सत्र शांत आणि संत झालंय हवेमुळे. त्यामुळे 24 चेंडू आणि 31 धावा नक्कीच थोडंसं करताना अवघड सुद्धा जाईल पिंटू करंजोशी संघाला. चला सुरुवात करूया या इनिंगला. नंदकुमार टू संतोष आणि पंचांचा वाईटचा इशारा पहिल्याच चेंडूवरती वाईट आणि हाईटचा वाईट असेल आणि वन बाउन्सचा इशारा सुद्धा पंचांनी दिलाय. अतिरिक्त धावसंख्येने करंजोशी संघाची श्रीगणेश झालाय. तर पाहूया पुढील चेंडूवरती कोणता फटका पाहायला मिळतोय. पण एक चांगला फटका खेळण्याचा मोठा प्रयत्न होता, पण फटका फसला आणि चेंडू मात्र निर्धाव होईल. चला पुन्हा एकदा नंदकुमार टू संतोष, पुन्हा एकदा मोठा फटका कव्हरच्या दिशेने आणि चेंडू मात्र जाईल सीमा रेषा पार, खणखणीत असा षटकार. धावसंख्या 6 भर, धावसंख्या होईल 7. पुन्हा एकदा नंदकुमार बारसकर टू संतोष आणि पुन्हा एकदा बॅक टू बॅक दोन मोठे फटके संतोष यांनी लगावले ते नंदकुमार बारसकर यांना आणि चांगला समाचार नंदकुमार बारसकर यांचा संतोष यांच्या मार्फत. चांगली फटकेबाजी करतोय संतोष आपल्या संघासाठी. पाहूया या चेंडूवरती नंदकुमार बारसकर कमबॅक करतात का आपला अनुभव यूज करून. पुन्हा एकदा कट कॉपी आणि पेस्टचा फटका आपल्या इकडे पाहायला मिळाला. बॅक टू बॅक 3 षटकार आणि विकासजी बारसकर यांनी सांगितल्याप्रमाणे 501 रुपयाचं पारितोषिक संतोष यांना लागू झालेलं आहे आणि ते पारितोषिक आपण अभिषेक कडव यांच्या उपचारासाठी यूज करणार आहोत. याची सुद्धा नोंद घ्यायची आहे. पुन्हा एकदा एक चांगला कमबॅक आणि याला म्हणतात कमबॅक नंदकुमार बारसकर यांचा. 3 षटकार आल्यानंतर संतोष मगदूम संतोषला माघारी परतावं लागतंय. ते चांगला आपला अनुभव यूज केलाय नंदकुमार बारसकर यांनी आणि संतोषला मात्र माघारी परतावं लागतंय. पण संतोषने नक्कीच आपल्या संघासाठी आपलं पूर्ण काम केलंय. 3 चेंडू 3 षटकार लगावल्यामुळे संतोषाला नंदकुमार बारसकर यांच्या मार्फत 501 रुपयाचं पारितोषिक, पण ते पारितोषिक आपण अभिषेक कडव यांच्या उपचारासाठी यूज करणार आहोत. तर याची सर्व खेळाडू आणि सर्व संघांनी नोंद घ्यायचे. लगातार 3 चौकार, लगातार 3 षटकार आणि हॅट्रिकला सुद्धा हे पारितोषिक आहे. आणि आता मात्र संतोष घेत आहेत ते आनंदा मगदूम. हलक्या हाताने खेळून काढला फटका थर्डमॅनच्या दिशेने आणि तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण विकास बारसकर यांचं आणि एका धावेने श्री गणेशा करतील ते आनंदा मगदूम आपल्या इनिंगचा. पोलीस दलात कार्यरत आहेत ते आनंदा मगदूम. षटक समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 20 आणि उर्वरित 18 चेंडू आणि 11 धावांचं लक्ष पिंटू दादा 11 करंजोशी संघासमोर असेल. 18 चेंडू आणि 11 धावा. मांजरे संघ आपल्याला विनंती असेल आपण आपला नाणेफेकीचा कौल कळवायचा आहे. थोडीशी खराब फेकी आणि नक्कीच या फेकीच्या मार्फत एक अतिरिक्त धाव मिळेल आनंदा मगदूम आणि नंदकुमार यांना. प्रशांत वैयक्तिक पहिलं आणि संघाचं दुसरं षटक घेऊन येतात ते प्रशांत. पुन्हा एकदा एक आगळा वेगळा फटका आणि फटका मात्र तो सीमारेषा पार आणि खणखणीत असा आनंद मगदूम यांच्या बॅटमधून आलेला षटकार. धावसंख्या 6 भर धावसंख्या होते 28 आणि आता मात्र उर्वरित 3 धावा बनवायच्या आहेत ते करंजोशी संघाला विजय मिळवण्यासाठी.
हलक्या हाताने खेळून काढल्या. टेस्ट पद्धतीचा फटका आपल्याला इकडे पाहायला मिळाला आनंदा मगदूम यांचा. आणि आता मात्र या सामन्यामध्ये औपचारिकता राहिली आहे. शेवटचे 2 रन. मांजरे संघ आपला निर्णय कळवायचा आहे. आपली मॅच लगेच स्टार्ट होणार आहे. पुन्हा एकदा एक डॉट चेंडू. मांजरे संघ आपला निर्णय कळवायचा आहे. चला प्रशांत टू नंदकुमार, एक मोठा फटका मारायचा प्रयत्न आणि इथे एक निर्धाव चेंडू पुन्हा आपल्याला पाहायला मिळतो. बॅक टू बॅक असे 2 निर्धाव चेंडू आलेत, पण थोडासा उशीर झाला या निर्धाव चेंडूंसाठी. पुन्हा एकदा एक हलक्या हाताने खेळलेला फटका आणि धावसंख्येने एकने बरोबर धावसंख्या होते 30 स्कोर लेवल. आणि आता मात्र एका धावेची गरज. 12 चेंडू 1 धाव. प्रफुल्ल संघाचं तिसरं षटक घेऊन येतो तो प्रफुल्ल. सामना करेल नंदकुमार. 12 चेंडू 1 धावेची गरज. पाहूया विनिंग शॉट आपल्याला कसा पद्धतीचा पाहायला मिळतो. आणि एक चांगला कव्हर सेशन मारलेला फटका आणि फटका जाईल सीमारेषा पार, चौकार. अभिनंदन करजोशी संघ, हार्ड लक VRCS Burbal. चला पुढील सामना मांजरे वर्सेस अभिजित स्पोर्टिंग. मांजरे आणि निनाई परळे संघ दोन्ही संघांना विनंती असेल आपला अतिरिक्त खेळाडू.